मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर kokani farmer ह्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, माझं नाव दिनेश गोंधळी, राहणार लांजा, रत्नागिरी जिल्हा आणि लांजा तालुका. लांजा तालुक्यातील देवदेगाव, देवदेगाव छोटंसं देवदेगावातील मी राहतो आणि बिलॉंग करतो तिथून. मित्रांनो, तिथे आपला हा व्यवसाय आपण चालू करतोय, कुक्कुटपालन ह्या गोष्टी, आणि आपण इथं शेती करतो आणि शेतीपूरक व्यवसाय म्हणून आपण कुक्कुटपालनाकडे बघतोय. मित्रांनो, आजची व्हिडिओ ही आपण मागचे व्हिडिओ बघितले पक्षी गोळा करतोय, परंतु आज आपल्याला काल रात्री आपल्याला एक गुड न्यूज मिळाली, चांगली बातमी मिळाली की आपण काही कोंबड्या रोवण ठेवलेल्या होत्या. आपण खाली छोटीशी पोल्ट्री आहे, शेड आहे, पोल्ट्री म्हणणार नाही मी, शेड आहे, आणि त्या शेडमध्ये आपल्या घरगुती ज्या कोंबड्या होत्या त्या तिथं आपण नेऊन ठेवल्या होत्या एक सात आठ, आणि त्यांच्यातूनच ते अंडी घालून ते रोवण बसलेल्या होत्या आणि त्या रोवण बसलेल्यापासून काही पिल्लं निघालेली आहेत मित्रांनो. कालच बघितले आपण, आणि ते पिल्लं मित्रांनो प्युअर शंभर टक्के प्युअर गावरान, गावरान नाही म्हणणार, गावठी म्हणतो मी. गावरानमध्ये आता बरेचसे कन्फ्युजन चालू आहे मित्रांनो. डी पी क्रॉस पण येतं आहे, प्युअर गावठीला पण गावरानमध्ये मोडलं तर मग ते अडचणीचा विषय होऊ शकतो, मग त्यांचं काही लोकांचे गैरसमज आहेत, जाऊ दे, तिकडे लक्ष देऊ नका जास्त मित्रांनो. परंतु आता आपल्याकडं पिल्लं आलेले आहेत आणि आता खरी कसरत आपली म्हणायला काय हरकत नाही, कारण का पिल्लांचं संगोपन करणं, त्यांना मोठं करणं आणि अगदी अंड्यावर ती पिल्लं अंड्यावर येईपर्यंत त्यांची निगा राखणं मित्रांनो, ही एक कसरत म असणार आहे आपल्यासमोर. मग त्याच्यात खरं शिकण्यासारखं मित्रांनो आत्ता आपल्याला चालू झालेलं आहे असं मला तरी एकंदरीत वाटतं मित्रांनो. कारण का मग वॅक्सिनेशन असेल, डोस असतील, वेळेवर खाद्य पाणी, त्यांना खाद्याचं नियोजन, पाण्याचं नियोजन असेल, त्याच्यानंतर मुक्त संचारमध्ये त्यांना कसं ठेवायचं ह्या गोष्टी असतील, त्याच्यानंतर त्यांचं बाकीच्या वन्य प्राणी असतील, मग मुंगूस असेल, कुत्रे असतील, घारी असतील, कावळे असतील, शिकरे असतील, असे अन्य पक्षी किंवा वन्य प्राण्यांपासून संरक्षण असेल, ह्या गोष्टी मित्रांनो आत्ता खऱ्या आपल्याला कराव्या लागणार आहेत आणि त्यासाठी त्याचा बंदोबस्त आपल्याला त्याच्यातून करायचा आहे. मग त्याच्यानंतर दुसरी गोष्ट लसीकरण आलं. आपण काल चर्चा केली गावरान, तुम्ही व्हिडिओ बघितला नसाल तर बघा की खरंच प्युअर गावठी कोंबड्यांना लसीकरण करणं गरजेचं आहे का, तर मित्रांनो आहे. आपण तेही लसीकरण चालू करतोय. मित्रांनो, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो की आपण काल रात्री आपल्या त्या फार्ममध्ये म्हणजे पोल्ट्री शेडमध्ये गेलो होतो आणि ते पिल्ला आपण कलेक्ट केलेले आहेत. त्याच्यानंतर मी आत्ताही दाखवतो मित्रांनो तुम्हाला कसे म्हणजे प्युअर गावठी कोंबड्या असतात किंवा पिल्लं असतात त्यांचं जी ती कोंबडी असते म्हणजे त्यांची आई असते ते एकंदरीत पन्नास टक्के संगोपन ती करत असते मित्रांनो आणि पन्नास टक्के हे संगोपन आपल्याला करायचं असतं मित्रांनो. तर ती एकंदरीत कशी करते, काय करते, तिचे रिॲक्शन काय असतात, ती सांभाळताना कसं सांभाळते, त्यांना ऊब देणं असेल, त्यांना भरवणं म्हणजे एकंदरीत खायला प्यायला शिकवणं, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो ती आई करत असते मित्रांनो. तरी मी तुम्हाला ती व्हिडिओ दाखवतो, तुम्ही बघा असाल किंवा त्याच्या आधी आपण जे कलेक्ट केले त्या व्हिडिओ तुम्ही बघितले असाल ती व्हिडिओ मित्रांनो. तरी आता हे पुढची व्हिडिओ तुम्हाला दाखवतो कशी संगोपन करते मित्रांनो. चला मित्रांनो, ही बघा ही पिल्लं आहेत. ती अगदी जवळ गेलो तर मित्रांनो ती बोचायला येते बघा, तुम्हाला दाखवतो. ही आहे एकंदरीत तिनं पंखाखाली सगळी पिल्लं घेतलेली आहेत. आणि आपण काय केलंय, आपल्या इथं घरामध्ये बाथरूम आहे जो वापरात नव्हता, इनडोअर आहे आणि आउटडोअरला पण असल्यामुळं इनडोअर कोण वापरत नाही. आणि त्याच्यात आपण माती टाकले मित्रांनो. आणि हा पेंडा आहे मित्रांनो, उब म्हणजे गरमीसाठी पेंडा ठेवला आहे आपण, मातीत पेंडा मिक्स करून आणि त्यात ही पिल्लं ठेवली मित्रांनो. इथं ती सगळी पिल्लं एकंदरीत त्या कोंबडीने सगळी आतमध्ये घेतलेली आहे मित्रांनो. आपण संगोपनासाठी आपण व्हिडिओमध्ये बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सोशल मीडियामध्ये यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की त्यांना सुरुवातीला हे गुळाचं पाणी घातलं जातं आणि आपण ते रात्री दिलं आणि त्याच्यानंतर आता पाणी ठेवलं आहे मित्रांनो. फारसं मला वाटतं की काय होतं आहे, ती कोंबडी कोण आलं असं तर ते सगळे पिल्लं पंखाखाली घेते मित्रांनो. एक दोन दिवसात ते आपल्याशी कनेक्ट होईल. कनेक्ट झाल्यानंतर तुम्हाला दाखवन मी की किती पिल्लं आहेत वगैरे वगैरे वगैरे. पण बऱ्यापैकी चांगली पिल्लं आहेत, स्ट्रॉंग म्हणायला काय हरकत नाही मित्रांनो. व्यवस्थित एकदम ॲक्टिव्ह असे पिल्लं दिसत असतील मित्रांनो. ती सगळी पिल्लं मी तुम्हाला येत्या दोन दिवसात दाखवन मित्रांनो. परंतु ही खासियत असते मित्रांनो प्युअर गावरान कुक्कुट पालनात ती आई तिची पिल्लांची आई स्वतः संगोपन करत असते मित्रांनो बऱ्याचशा गोष्टींमध्ये मित्रांनो. तरी आजची व्हिडिओ ही एवढीच असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांपर्यंत पोहोचवा मित्रांनो. धन्यवाद.